नमस्कार, मी रुपाली. चला तर मस्तपैकी आपल्याला इथे पिठलं भाकरी बनवायची आहे. तिथे मी पिठलं मातीच्या तव्यामध्ये बनवणार आहे. इथे मी बेसन पीठ घेतलेले आहे, एक कांदा चिरून घेतला आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची लसूण आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं, मोहरी. तवा इथे तापत ठेवला होता. आता आपण तेल टाकून घेऊया. एक ते दीड पळी मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तिखटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे जिरा आणि मोहरी मी परत परतायला टाकले, सोबतच कढीपत्ता टाकला आहे, कांदा आणि कोथिंबीरही थोडीशी टाकलेली आहे मी. तर आपल्याला छानपैकी एक थोडंसं दोन ते तीन मिनटं लालसर होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे आणि ठेचलेले हिरवी मिरची आणि लसूणही टाकून घेतले. हे पहा, बेसन मी थोडंसं पाणी टाकून एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडीशी हळद टाकायची आपल्याला, एकत्र मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ. खूप छान मातीच्या तव्यात असं पिठलं भाजी वगैरे खूप छान बनते. इथे मी एक ग्लास पाणी टाकलेले आहे. आता थोडंसं आपल्याला उकळून द्यायचे आणि नंतर बेसन टाकून घ्यायचे, म्हणजे गाठी होत नाही बेसनाच्या. आता एकत्र छान मिक्स करून घ्यायचे आणि एक पाच मिनटं शिजवून घ्यायचे आपल्याला. हे पहा, आपलं पिठलं बनून तयार आहे. वरतून थोडंसं तेल टाकलं आहे. तेल टाकल्यामुळं खूप छान मस्त वाट मस्त बनतं. वरून कोथिंबीर, आपलं बेसनही छान शिजलेलं आहे. तर आपलं पिठलं झुणका भाकरी बनवून तयार आहे. तर आता आपण वाढून घेऊयात, सर्व करूयात. कशी वाटली माझी ही रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अगदीच भाजीला काही नसेल तर पटकन आपण बेसन भाकरी भाताबरोबर खूप.